नमस्कार सर्वांचे, R G academy या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण प्रश्नसंच पाहणार आहोत. परीक्षा कोणतीही असो, प्रश्न हेच. चला तर रिव्हिजन करूयात. पहिला प्रश्न आहे, करामत शब्दाचा समानार्थी शब्द शोधा आणि तुमचे पर्याय आहेत बाणेदार, ठराव, कौशल्य, निश्चय. विद्यार्थ्यांनो, परीक्षा कोणतीही असो, टी सी एस पॅटर्न असो वा I B P S pattern असो, मराठी व्याकरण हे तेच असतं. आणि तुमचं या प्रश्नाचं उत्तर आहे करामतचा समानार्थी शब्द आहे कौशल्य. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि प्रश्न दुसरा आहे, राम लक्ष्मण पाप पुण्य विट्टी दांडू ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? आणि तुमची पर्याय आहेत बहुव्रीही समास, अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास. चला तर कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? द्वंद्व समास म्हणजेच दोन्हीही पदे समान. पुढील प्रश्न आहे तिसरा, खालील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. आणि वाक्य आहे रमेश आंबा खातो. आणि पर्याय आहेत सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद, उभयविध क्रियापद, द्विकर्मक क्रियापद. रमेश आंबा खातो क्रियापदाचा प्रकार सांगायचा आहे. सकर्मक क्रियापद आहे विद्यार्थ्यांनो, खाण्याची क्रिया आहे त्यामुळे सकर्मक क्रियापद आहे हे. पुढील आहे प्रश्न चौथा, वचनाच्या बाबतीत चुकीची जोडी ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत शाळा शाळी, गाय गाई, केळ केळी, शेळी शेळ्या. एकवचन अनेकवचन आहे. चला तर मग याच्यामध्ये कोणतं चुकीचा पर्याय आहे? तर शाळा शाळी होईल का? तर शाळा शाळाच होईल, म्हणून पर्याय क्रमांक एक हे चुकीचं उत्तर आहे किंवा चुकीची जोडी आहे. पुढील प्रश्न आहे पाचवा, सचोटी शब्दाच्या विरुद्धार्थी अर्थ असलेला पर्याय निवडा. सचोटीचा विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत खोटारडेपणा, इमान, प्रामाणिकपणा, नेकी. तर काय होईल विरुद्धार्थी शब्द? खोटारडेपणा. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न आहे सहावा, मराठीतील एकमेव भारुडकार कोणाला म्हटले जाते? आणि तुमचे पर्याय आहेत रामदास स्वामी, ज्ञानेश्वर महाराज, जनार्दन स्वामी, एकनाथ महाराज. मग भारुडकार म्हणून कोणाला कोणाचा उल्लेख केला जातो? तर मराठीमध्ये एकनाथ महाराज, संत एकनाथ महाराज यांचा एकमेव भारुडकार म्हणून ओळखलं जातं. पुढील प्रश्न आहे सातवा, राहुल क्रिकेट खेळत असे या वाक्याचा काळ ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत साधा भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ. आणि विद्यार्थ्यांनो, खेळत असे असे म्हणजे काय आहे? रीती भूतकाळ, भूतकाळातील क्रिया आहे ही.
पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो आठवा, विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत फायदेशीर, विघातक, विनाश, नाशिवंत. विधायकचा काय करायचा आहे? विरुद्धार्थी शब्द. मग काय आहे? विघातक. विधायकला विघातक हा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे नववा, वीज या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत प्रकाश, तेज, चमकणे, चपला. मग वीज या शब्दाचे समानार्थी शब्द तुम्हाला पाठ आहेत का? आणि उत्तर आहे चपला. नसतील तर आपल्या आरजे या यूट्यूब अकॅडमीवर समानार्थी शब्दांचे व्हिडिओ आहेत, ते नक्कीच पहा. प्रश्न आहे दहावा, तू सावकाश चालतोस या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय आहेत कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. चला तर तू सावकाश चालतोस कोणता प्रयोग होईल? कर्मणी प्रयोग. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे अकरावा, पांडवांनी खांडवनात राहावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत कर्तरी प्रयोग, कर्मसंकर प्रयोग, भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग. आणि विद्यार्थ्यांनो समानार्थी शब्दांचे व्हिडिओ देखील आपल्या या चॅनेलवरती उपलब्ध आहेत, तर नक्कीच पहा. आणि पांडवांनी खांडवनात राहावे कोणत्या प्रयोगाचा आहे? भावे. कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असेल तर भावे प्रयोग होतो. प्रश्न आहे बारावा, नर्तिका या शब्दाचे लिंग बदला. आणि पर्याय आहेत नर्तन, नर्तक, नृत्यक, नर्तनकार. मग नर्तिकाचे जर नर्तिका या शब्दाचे लिंग बदलले तर काय होईल? नर्तक होईल. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली? अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे हा. आणि पर्याय आहेत महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, वि वा शिरवाडकर आणि वि स खांडेकर. मग फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली आहे? तर अण्णाभाऊ साठे यांनी फकीरा ही कादंबरी लिहिली आहे. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो चौदावा, सप्तग्रही या सामासिक शब्दाचा समास ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत द्विगु समास, अव्ययीभाव समास, वैकल्पिक द्वंद्व समास, इतर इतरेतर द्वंद्व समास. तर टायपिंग मिस्टेक झाली आहे थोडीशी. उत्तर आहे द्विगु समास. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो पंधरावा, भारत जगातील महासत्ता बनेल या वाक्याचा काळ ओळखा.
पर्याय आहेत रीती भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ. महासत्ता बनेल, मग कोणता काळ असेल? साधा भविष्यकाळ, म्हणजे होणारी क्रिया आहे. धन्यवाद. आणि जर तुम्ही R G academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या.